उमरेड शहरात खळबळ माजवणारी घटना घडली आहे. उमरेडमध्ये एक विचित्र प्रकार पुढे आलाय. हा प्रकार म्हणजे उमरेडमधील एका नामी मॉलमधील खाद्यपदार्थात पाली फिरताना दिसल्या. याविषयी संबंधित मॅनेजर सोबत ग्राहकांनी बोलले असता कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. उमरेड येथील कावरापेठ येथे स्थित असलेल्या मॉलमध्ये किराणा खरेदी करायला गेलेल्या ग्राहकाला साबुदाण्यामध्ये पाली फिरताना दिसल्या. सदर संपूर्ण प्रकारात तेथील कर्मचाऱ्याला ग्राहकाने सांगितले असता कर्मचाऱ्याने सुद्धा कुठलीही भूमिका न घेता त्या पालीचा व्हिडिओ काढायला लागला. सदर ग्राहकाने हा संपूर्ण विषय महादर्पण न्यूजला सांगितलं. सदर प्रकरणावर संबंधित मॅनेजर सोबत बोलले असता त्यांनी सुद्धा चुप्पी साधली आहे. सदर गंभीर विषयावर प्रशासनाने कठोर कार्यवाही करावी अशी मागणी ग्राहकांची आहे. याविषयी ग्राहक चॅनल पुढे बोलते सुद्धा झाले आहेत. पाहूया काय म्हणालेत ग्राहक.
नमस्कार, मी अमोल रायपूरकर, उमरेड. मी काही वेळाआधी रिलायन्स मॉल उमरेड कावरापेठ इथे जो बनला आहे, तिथे मी काही सामान खरेदी करासाठी आलो होतो. तर मी बघितलं, जसं साबुदाण्याचं त्यांचं काउंटर होतं ते कटोरा, त्यामध्ये एका याच्यात कपमध्ये एक पाल होती, ज्यांनी साबुदाणा घेऊन आपण मोजतो त्याच्यात, आणि दुसऱ्या याच्यात टपमध्ये फिरत होती. त्यामुळे मी तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं, बोलावलं, तर हा काय प्रकार आहे? लोकांच्या जीवाशी खेळणं आहे. पालीमुळे खूप सारे असे प्रकार घडले आहे ज्यामुळे माणसं दगावले सुद्धा आहे. असा प्रकार घडायला नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही न्यूज चॅनलशी संपर्क केला. जे आमच्या परिचित आहे त्यांना बोलावलं इथे आणि त्यांना हा सगळा प्रकार दाखवला. त्यांनी आपल्या पद्धतीने जे काही व्हिडिओ आहे आणि आपल्या समोरच्या वर हेडशी संपर्क करून याची काहीतरी दक्षता घ्यावी, म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळणं होणार नाही आणि नंतर थोडं हायजेनिक ठेवायला पाहिजे आणि एवढा मोठा मॉल उमरेडमधला.
मग त्या पालचं झालं काय? पण त्या
त्या पालचं म्हणजे आम्ही तिथल्या कर्मचाऱ्याला सांगितलं, तो आला, त्यांनी स्वतः व्हिडिओ बनवला, पण त्याची पण काढायची हिंमत नाही झाली त्याच्यातून, त्यामुळे.
Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.